Khamgaon येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजमाता मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये जयंतीनिमित्त कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम भाजपा Maharashtra प्रदेश सोशल मीडिया सहसंयोजक सागर फुंडकर यांनी राजमाता मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शरदचंद्र गायकी, चंद्रशेखर पुरोहित, राजेंद्र देवचे, डॉक्टर एकनाथ पाटील, संजय शिनगारे, सुरेश गव्हाळ, विजय भालतिलक, विलास काळे, राम मिश्रा, पवन गरड, गणेश सोनोने, भाग्यश्री मानकर, भक्ती वाणी, जान्हवी कुलकर्णी, श्रद्धा धोरण, शुभम देशमुख, सुभाष इटनारे, युवराज मोरे, चंद्रकांत धोंडस, गजानन मुळीक, प्रसाद एदलाबादकर, राजेश शर्मा, मयूर घाडगे, विकी हतेल, शशांक वक्ते, रोहन जयस्वाल, मिथिलेश पांडे, संदीप राजपूत, हितेश पद्मगिरवार, गौरव माने आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राजमाता मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.